पुण्याचा पैलवान पृथ्वीराज मोहोळ यंदाच्या महाराष्ट्र केसरीचा मानकरी ठरला आहे. अहिल्यानगरात काल झालेल्या अंतिम लढतीत पृथ्वीराजनं सोलापूरचा पैलवान महेंद्र गायकवाडवर मात करत महाराष्ट्र केसरी किताब पटकावला. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते पृथ्वीराजला मानाची गदा प्रदान करण्यात आली. राज्यातल्या क्रीडा विकासाला चालना देताना प्रत्येक खेळासाठी आवश्यक आर्थिक सहकार्य केलं जाईल, अशी ग्वाही पवार यांनी यावेळी दिली. विधानपरिषदेचे सभापती राम शिंदे, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, मंत्री दत्तात्रय भरणे, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यावेळी उपस्थित होते. अंतिम सामन्यात 16 सेकंद बाकी असताना महेंद्रनं मैदान सोडलं आणि पंचांनी पृथ्वीराज मोहोळला महाराष्ट्र केसरी घोषित केलं. त्यापूर्वी उपांत्य फेरीत शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ यांची कुस्ती रंगली असताना एका मिनिटात पृथ्वीराज मोहोळ यानं शिवराज राक्षे याला चितपट केलं होतं. मात्र हा निर्णय शिवराज राक्षेला मान्य नसल्यानं त्यानं पंच दत्तात्रय माने यांच्याशी वाद घालून त्यांना लाथ मारण्याचा प्रकार घडला. या घटनेच्या निषेधार्थ सर्व पंचांनी एकत्र येत संपूर्ण सामने संपल्यानंतर निषेध व्यक्त केला. या घटनेनंतर शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड 3 वर्षांसाठी त्यांना निलंबित करण्यात आलं.